किती पैसे भेटले?
साडेसात हजार.
लाडक्या बहीणचे?
लाडक्या बहिणी.
तुम्ही केलं का?
हा, मग केलं.
वय बसलं का?
वही बसलं.
बसलं ना?
हा.
मग काय केलं पैशाचं?
पैशाचं काय घेतलं खाऊन आणि काय काय हा, मग काय हा.
खाऊन घेतलं का? पण आले ना उपयोगी? याच्या अगोदर तुमच्या भावाने दिले का तुम्हाला काही?
नाही देत नव्हतं दिला.
नाही ना?
नाही.
काहीच नाही देत का?
काहीच नाही.
हजार पाचशे देत असं का? ते नव्हते देत?
काय आता त्या आपल्यासारख्याला ते नाही, ते लोक काही लोकांना भेटलं, अं, त्याला त्या पेन्शन भेटत आहे ना पंधराशे रुपये.
हं. हं.
आपल्यासारख्याला ती पेन्शन नाही काय रुपये. आता हे साडेसात हजार भेटलं बस.
बरं, मग काय आता कोणी दिले पैसे कळालं का तुम्हाला?
कळाला सांगत ना लोक मोबाईलवर कळत आहे ना.
बरं, कोण मग को- कोणी दिले आणि कोणाला मतदान करणार? आता मतदान आहे.
मतदान आहे.
हा.
मग आता मला मोदींना दिलं ना.
मोदींना. मग आता त्याचा कोण माणूस इकडे उभा माहिती का तुम्हाला?
आणि कोकणवाडीकडून आलो ना आम्ही, तर मग त्या गाडीला होता गड्या.
हा. हा, मग आता त्यांनी पैसे दिले, त्याला मत देणार का?
हा, देव ना.
खरंच का?
मग.
भेटले का पैसे?
हा, भेटले.
किती भेटले?
तेवढं. हा, भेटलं भेटलं.
याच्या अगोदर आप- आपले भाऊ जे देत होते पैसे, काय कोणी हजार पैसे दिले तरी ल- वाटायचं नाही का?
नाही नाही.
काय पैसे नाही का?
हा.
मग कसं काय वाटतंय तुम्हाला? वाटतंय का मग आता काय कोणाला मतदान करणार?
त्याला.